नमस्कार शेतकरी मायबापांनो, मी आज सावली तालुक्यातील मुंडाळा या गावात आहे. माननीय श्री गोकुलदासजी गोंबुतवार यांच्या शेतात आम्ही आठ सप्टेंबर दोन हजार चोवीसला यांच्याकडे जे लागवड केलेले आहेत ऑल टाईम स्वीट काटिमण आंबा, आजच्या घडीला या शेतामधलं मी प्रत्येक झाडाचं शूटिंग घेतो आहे. त्याचं स्टेम निशी दाखवण्याचा प्रयत्न याच्यासाठी करतो आहे. हा बारमाही ऑल टाइम स्वीट काटिमण. मित्रांनो, जे आम्ही लावलेलं आहेत त्याला आजच्या घडीला जी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आहेत त्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये ही संपूर्ण आपल्या पुढे दाखवतोय स्वीट काटिमण आंबा. सोबतच याला आपण पूर्ण तंत्रज्ञान देतोय, लागवड करून देतोय, मार्गदर्शन देतोय आणि वेळोवेळी शेतकऱ्यांना ज्या येणाऱ्या अडचणी आहेत त्याविषयी संपूर्ण शेतात गायडन्स देण्याचं कार्य क्रांती बायोटेक करते. क्रांती बायोटेक ही संकल्पना नवीन पिकं, विदेशी फळ पिकं या एरियामध्ये आपण डेव्हलप करून देऊन राहिलो. त्याच्यात हा स्वीट काटिमण आंबा हा अतिशय गोड, कच्चा असताना आणि पिकल्यानंतर सुद्धा गोड आहेत आणि सोबतच याची खासियत आहे की याच्यात सीडलेस मँगो आहेत. विदेशी फळ पिकांची जी संकल्पना घेऊन आम्ही वर्क करतोय त्याच्यात हा स्वीट काटिमण आंबा हा आपल्या विदर्भातील वातावरणामध्ये, उष्ण वातावरणामध्ये येणारा आणि सोबतच हा बाराही महिने शेतकऱ्यांना साथ देणारा हा पीक आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी या नवीन पिकाकडे वळावं. स्वीट काटिमण आंबा आपण येऊन बघू शकता, स्वतःच्या डोळ्यांनी बघू शकता. सोबतच आमच्या क्रांती बायोटेकच्या फॉर्मवर सुद्धा हा उपलब्ध आहेत. याचे रोगमुक्त कलम क्रांती बायोटेक देत आहेत, लावून देत आहे, टेक्निकल सपोर्ट करतायत. सोबतच या क्रांती बायोटेक बाजारपेठ देण्याचं सुद्धा माणस शेतकऱ्यांना एक चांगलं सहकार्य बाजारपेठ क्रांती बायोटेक मार्फतच देण्यात येत असल्यामुळे शेतकऱ्यांनी या नवीन पिकाकडे वळावं. स्वीट काटिमण जगातला अतिशय गोड आणि बारमाही येणाऱ्या उत्पादनामध्ये हा आंबा अतिशय शेतकऱ्यांसाठी भविष्याचे आणि काळाचे आणि गरजेचा आहे आणि शेतकऱ्यांनी याची लागवड करावी आणि रोगमुक्त कलम आणि तांत्रिक मार्गदर्शन पाहिजे असेल तर क्रांती बायोटेकचा संपर्क क्रमांक त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस एकाहत्तर अकरा सोबत.